नमस्कार, Dnyandev Kashid Officialमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्साजोग येथे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा अतिशय अमानुषपणे खून करण्यात आला आणि त्याच्यानंतर 1-2 दिवस गेल्यानंतरही या घटनेतील जे मुख्य आरोपी आहेत ते अजून अटक झालेले नाहीत. आम्ही मस्साजोगमध्ये सकाळपासून आहोत आणि मस्साजोगमधल्या सगळ्या गावकऱ्यांच्या भावना देखील जाणून घेतलेल्या आहेत. मस्साजोग, बीड जिल्हा आणि मराठवाडा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच नागरिकांच्या भावना आहेत की आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी आणि लवकरात लवकर या कुटुंबाला आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी सगळ्यांची भावना आहे. मी संतोष देशमुख यांच्या घरी आहे. खरं म्हणजे मला शब्द फुटत नाहीत आणि ही मुलाखत कशी घ्यायची हा एक मोठा प्रश्न आहे, कारण एका आईने आपला मुलगा गमावला आहे, एका मुलीने आपला पिता गमावला आहे आणि एका आमच्या भगिनीने आपला पती गमावला आहे. हे दुःख, हा आक्रोश, हा टाहो राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचावा याच्यासाठी आम्ही त्यांच्या घरी आलो. त्यांच्या आई आहेत. आई, संतोष दादांसोबत शेवटचं बोलणं तुमचं कधी झालं होतं?
शनिवारी 5 वाजले होते. 5 वाजले होते का तुम्हाला जायला? हां, 5 वाजता फक्त जाता वेळेस मी इतकी गाडीपाशी कधीच जात नसते, पण गाडीजवळ गेले आणि मग मी म्हणलं, अरे बाबा, ते म्हणलं, आई अश्विनी कुठे? म्हणलं, अरे इथं बाहेर गेली, बोलवलं तिला. आणि गाडीपाशी गेली, गाडीजवळ गेले, ती ड्रँग करीत होता तिथं गेले आणि म्हणलं, बरं संतू, तू आता कधी येतो? म्हणलं, उद्याच्या तर दिवस येत नाही, मग परवा मी बघ येतो, म्हणजे रविवारी येत नाही, सोमवारी येतो. काही एवढंच बोलणं झालं, याच्यापेक्षा काहीच नाही.
तुम्हाला कधी कळालं की असं घडलंय आपल्या मुलासोबत?
असं झालं असं म्हणून ह्या काही लोक जर माझ्याकडे यायला लागली तेव्हा मी म्हणलं कुणाशी तरी भांडणं झाले असते ना, काहीतरी झालं असन म्हणून माझ्या माझ्या डोक्यात हे फोन नाही उचलण्यापासून माझं डोकं थोडं थोडं कामात हे झालं. आणि बरं ती बी केलं नाही, आपण कुणाचा विरोध नाही, आपल्याला कधी असं कुणी काही करणारच नाही, त्याच्यामुळं काहीच वाटलं नाही.
म्हणजे त्यांचा कोणासोबत वाद नव्हता?
नाही नाही नाही, कुणासोबत भांडणं नाही, कुणासोबत काहीच नव्हतं.
ते ज्या लोकांनी हे केलंय त्यांच्यासोबत त्यांची ओळख होती का पूर्वी?
आता उन्हा कुठली ओळख, आता बाहेर तर बाहेर काय माहिती त्यांची ओळख होती का नाही ती, पण ओळख काही नव्हती. आणि समजा कुठं जर थोडं कुणाचं काही झालं असलं तर त्याचं काय होतं की सगळ्याचे आपण कार्य करणं, सगळ्याचे असे जर किरकिऱ्या लागल्या तर निवडणं, किरकिर जास्त लांबू देणं नाही, म्हणजे पहिल्याचपासून त्याचं हे काम होतं.
म्हणजे काही वाद नसताना देखील असं?
हां, काहीच वाद नसताना, काहीच वाद नाही, वाद नाही, काही भांडणं नाही. ती लोक कुठले, आपण कुठले, काहीच माहीत नाही. आपल्या गावचं असते तर मी काही तर बोलू शकले असते, ते आले होते किंवा ती काही बोलले होते, आपल्याला काहीच माहीत नाही ना.
ही घटना घडल्यानंतर जेव्हा त्यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांना जेव्हा गाडीत टाकून घेऊन गेले त्यावेळी तुम्ही पोलिसांशी काही संपर्क केला का? पोलिसांचं सहकार्य लाभलं का?
पोलिसाचा सहकार्य काय झालं, हे दोघं जण गाडीत यायले होते. कोण यायलं होतं? माझा भाचा आणि संतोष. मग त्यांच्या दोन गाड्या आल्या म्हणा तिथं. मग दोन गाड्या दोन्हीकडून झाल्यावर त्याला काहीच करता आलं नाही. मग ती उतारला. मग ती म्हणला हे सरपंच आहे, तर ती म्हणला ते सरपंच नाही, मी सरपंच आहे. आणि मग काय केलं पुढे, तिथून पुढे ती बी गाडीतून उतरला. मग ती गेला पोलीस स्टेशनला. आणि मग काय ह्या पोलिसांनी कुठं कुठं अशी गाडी पाठवली का नाही पाठवली का, कोण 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 गेलं का तिथेच बसले, हे तरी आपल्याला काय माहित आहे आता.
तुमचं शेवटचं बोलणं फोनवरून झालं होतं की समोरासमोर प्रत्यक्ष कधी तुम्ही संपर्क करण्याचा त्यांना प्रयत्न केला का?
कुणासोबत शेवटचं बोलणं?
संतोष दादासोबत.
संतोष ती काय मग 5 वाजता झालं शनिवारी, त्याच्यावर कुठलं बोलणं. पुन्हा समजा तिकडे गेल्यामुळं, लातूरला गेल्यामुळे मी फोन बी केला नाही. ते पोरं इथंच समजा असते, ती कामं इथंच होते. आणि मग पुन्हा मी नंतर बोललेच नाही. ही काय मग 5 वाजता फोन केला, 5च्या रिंग 5 वाजलेल्या, तुम्ही कुठे बी असल्या तर तुम्हाला सापडत्यान. आणि मग पुन्हा काहीच नाही, फोनच स्विच ऑफ झाला. मग पुन्हा मी दुसऱ्या मुलाला फोन केला, अरे दादाचा फोन आधी रिंग वाजले ना, आता तो स्विच ऑफच झाला बघ. तर ती म्हणला मी दादालाच शोधायलोय आई. मला वाटलं दादा केजमध्ये कुठं असेल तर बघत असेल. ते पुढचं काहीच पुन्हा मला माहीत नाही.
या घटनेतले 3 आरोपी पकडले आहेत, परंतु मुख्य जे आरोपी आहेत ते अजून पकडले गेलेले नाहीत असं सांगितलं जाते. तर पोलिसांकडे काय मागणी तुमची?
पोलिसाकडे मागायचं, मुख्य बी आरोपी पकडायचा आणि सगळेच आरोपी पकडायचे. आणि जसं माझ्या बाळाला केलं, जसं माझ्या पिल्ल्याला केलं, तसंच त्यांना तुम्ही करायचं. ही माझं म्हणणं आहे.
पोलिसांकडून आरोपी पकडायला उशीर होतोय?
उशीर होत आहे?
ते उशीर होतोय आज तरी
मग हा उशीर न करायला पाहिजे, तात्कालीन हे काम व्हायलाच पाहिजे. हे काम मला 2 दिवसात तरी निदान माहितीच झालं पाहिजे. एवढ्या वेळ म्हणल्यावर तुमचं गाव कशाला, महाराष्ट्र कशाला, तुम्ही आहेत कशाला? हा मग मला काय करायचं लोकांचं?
आणि त्यांचं कामच ते आहे ना.
हा
या ठिकाणी आता राजकीय पुढारी या ठिकाणी येत आहेत, ते सुद्धा त्यांच्या अटकेची मागणी करतायत. स्वतः मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी बसून होते.
हा, बसून होते.
गुन्हा नोंदवावा याच्यासाठी. तर कुठेतरी पोलिसांकडून डोळे झाक होते.
हा, अहो जरांगे पाटील दिवसभर इथं बसून होते, रात्री 10-11 वाजेपर्यंत माझ्यापाशी थांबले होते. मग ह्या वेळेस आता पोलीस कोण आमदार जमादार हे कुठं गेलेत सगळे लोक? सगळे जमा व्हा आणि तात्कालीन एकाच दिवसात करा. मग ही महाराष्ट्र आहे कशाला? महाराष्ट्रातला माणूस सापडत नाही म्हणजे ही किती कमालीची गोष्ट आहे. अहो कुणी माणूस कुठं गेलं तर आपल्यासारखं सुद्धा सापडेन एक दिवसात. मग ही महाराष्ट्र कशाला आहे, पोलीस कशाला आहेत, काय काम करते ते? ह्यांना करावं लागन असं पटकन काम तात्कालीनच 2 दिवसात मला पाहिजे, उद्यापर्यंतच पाहिजे, नाहीतर आम्ही सुद्धा सगळे तिकडेच निघालो. काय करायचं आम्हाला तर जगून पुन्हा? हा काय तर आम्हाला न्याय भेटायला पाहिजे पटकन. न्याय फक्त पाहिजे मला, मला काहीच नाही कुणी दिलं तरी चालेल, मला न्याय द्या.
हा एका आईचा टाहो आहे, न्याय मागताय.
माझ्या वासराचा न्याय मला तुम्ही द्यावंच लागन. मला काहीच नको दुसरं लई. तुम्ही कुणी म्हणेन आम्ही काय पैसे देतो, तुमचं भागवतो, ती पुढचं काय मी पुढे माझी मी खंबीर आहे, पण मला न्यायच द्यावं लागन आणि मला दाखवावंच लागन. मला TV सुद्धा नाही, माझ्यापाशी मोबाईल नाही, छोटा मोबाईल आहे. केलेलं मला मोबाईलवर टीव्हीवर मला तुम्हीच आणून दाखवावं लागन. तेव्हा मी खरे म्हणेन या महाराष्ट्रातले पोलीस, कोण आमदार, कोण खासदार, कोण फौजदार, मला काहीच माहीत नाही. ह्याच्या पुढे मला दुसरं काहीच नाही. माझ्या बाळापुढं मला काहीच दिसू शकत नाही. जेव्हा सगळे येतेन, जेव्हा सगळं करतेन, तेव्हा मी त्यांचीच पाठ थापते, त्यांनाच मी शाबासकी देईल. माझं तर जाऊ द्या, माझं तर आता दुःख माझं कधीच जाऊ शकत नाही आणि हे काय भरून बी येऊ शकत नाही. आणि हे प्रयत्न सगळ्यानं केला पाहिजे, तात्कालीनच केला पाहिजे. सगळ्या पोलीस स्टेशन, आमदार, खासदार कोण कोण असते ती.
या ठिकाणी आपण बघतोय हा आक्रोश एका आईचा टाहो आहे, सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लवकरात लवकर हे आरोपी ते पकडले गेले पाहिजेत, ही एका आईची मागणी आहे. संतोषदादांच्या मुलगी आहे. ताई, ही बातमी तुला कधी समजली?
ही बातमी शक्यतो तर घरून फोन आलते आईला, मग ते पप्पाचा पण नंतर फोन लागला नाही आणि त्यांच्या मित्रांना पण आईने फोन लावला पण ते पण फोन उचलत नव्हते. मग त्यावेळेसच आईला कसं तरी वाटू लागलं की हे असे कधीच फोन उचलता राहत नाहीत, मग यांनी आज का फोन उचलले नाहीत. मग नंतर नंतर घरून फोन यायला लागले, तिथं पण खूप बाया यायला लागले. मग नंतर आम्ही गाडीतून आलो इकडे.
माहीत झाल्यानंतर आणि तू शिक्षणासाठी लातूरला येत असं आम्हाला समजलं, काय शिक्षण सुरू आहे तुझं?
मी आता सध्या नीटची तयारी चालू आहे माझी.
बाबा कधी कधी यायचे, तुझा अभ्यास कसा आहे काय विचारण्यासाठी का?
कधीतरीच येत होते ते. असं ते म्हणजे आमच्याकडे त्यांचं इतकं लक्षच नव्हतं, ते सगळं गावासाठी आणि दुसऱ्यासाठीच होतं त्यांचं, समाजकार्यच, इतकं ते लक्षच देत नव्हते. म्हणजे मला जे होतं ते आईच विचारत होती की आईच कधी पण शाळेत यायची, ते असं काही मोजकं काम असेल तरच शाळेत येत होते, नाहीतर आईच सगळीकडे येत होती.
आम्ही सुद्धा बघितलंय त्यांचं काम, बघितलेले गावासाठी ते झटताना बघितलेले आहेत, समाजासाठी त्यांनी एवढं केलंय आणि अशा प्रकारे त्यांना हे सगळं भोगावं लागलंय. काय मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी आहे, सरकारकडे, पोलिसांकडे काय मागणी आहे?
नाही, जशी माझ्या वडिलांची हत्या झाली तशी त्यांची पण व्हायला पाहिजे आणि ते आम्हाला बघायलाच दाखवलीच पाहिजे तुम्ही. आणि हे पोलीस पण जे म्हणतात, पण मला तर वाटते पोलिसांचा पण यांच्यात हात आहे आणि जे पोलीस आहेत त्यांना असं नोकरीहून काढलं पाहिजे, त्यांना कधीच नोकरी नाही मिळाली पाहिजे, त्यांना सस्पेंड तुम्ही केलं तरी चालेल.
म्हणजे कायमचं त्यांना नोकरीतून काढलं पाहिजे अशी मागणी त्यांच्याकडून. म्हणजे जेव्हा त्यांचं अपहरण करण्यात आलं, त्यांना गाडीमध्ये घेऊन गेले तेव्हा पोलिसांना कळवलं गेलं. असंही समजतंय की त्यांनी लवकर शोध घेतला नाही, दुर्लक्ष केलं, असाही त्यांच्यावरती आरोप केला जातोय. पोलिसांकडूनच ही सगळं चुकीचं घडलं का?
हा, पोलिसांकडूनच हे सगळं चुकीचं घडलं, कारण की माझ्या चाचाचा आणि पप्पांचा पोलिसांवर विश्वास खूप होता आणि त्यांनी तो विश्वासघात केला. ज्यावेळेस हे सगळं झालं त्यावेळेस बंटू मामा होता गाडीत त्यांच्यासोबत, तो पोलीस स्टेशनला गेला, पण त्यांनी अशी गमळटमळ हसी मजाक चालू की म्हणे आमचं इथं काय नाही, आमचं सगळं परळीतच चालू आहे, ते येणार आहेत, ते येणार आहेत, आमचं चालू आहे. त्यांनी असं पुस्तक त्यांना सापडले नाहीत. पोलीस स्टेशनमध्ये किती व्यवस्था असायला पाहिजे जागच्या जागेवर, त्यांना ते काहीच सापडलं नाही. त्यांनी 3.5 तास त्याची FIR लिहून घेतली, त्याला नीट विचारलं नाही, ती FIR पण त्यांनी नीट काय लिहून घेतली नाही. खूप वेळ असं म्हणजे टाइमपास टाइमपास चालू होता त्यांचा. आणि नंतर म्हणजे ह्यांना पाठवतो त्यांना पाठवतो म्हणजे, आणि नंतर बी त्यांना ज्यावेळेस माहीत झालं म्हणजे त्यांना माहीतच होतं, पण त्यांनी आमचे ज्यावेळेस गावकरी गेले तर त्यांनी गावकऱ्यांना दुसऱ्या रस्त्यात पाठवलं की हे आहेत इथं आहेत, भेटतील 2 मिनिटात 5 मिनिटात अर्धा तासात येतीलच म्हणून. मग नंतर यांनाच कसं माहीत झालं की हे हे झालंय आणि त्याच नेमकं जागेवर ते जाऊन कसे आणतात डेड बॉडीला डायरेक्ट.
आणखी 3 आरोपी अटक केलेले नाही, पोलीस वेळ देत आहेत. काय मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी?
नाही, वेळ तर जास्त लावलाच नाही पाहिजे. वेळेच्या आधी त्यांनी त्या आरोपींना अटक केली पाहिजे, त्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे की जशी माझ्या वडिलांना झाली, आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
तुम्ही किती बहीण भाऊ?
मलाही आणखी एक छोटा भाऊ आहे.
त्याचं शिक्षण सुरू आहे?
हा, 7वीला आहे तो.
तर ही संतोष दादांची मुलगी आहे आणि दादांच्या पत्नी आहेत. ताई, तुम्हाला ही घटना घडलेली कधी माहीत झालं?
माहिती म्हणजे मला झालंच नाही. मी लातूरून फक्त कॉल कोण उचलना गेले, म्हणजे मी सासूबाईंना कॉल केला होता, पण त्या मला एवढंच म्हणल्या की बाई फोनच उचलत नाही, म्हणजे माझे मिस्टर फोन उचलना गेले. मग मी म्हणलं सोमवार सोडायला कॉल केलता का त्यांना, काय आलता का फोन, स्वयंपाक करा, तर त्या म्हणल्या फोन काय आला नाही. मी फोन केला तर ते काय उचलत नाही फोन. आणि माझ्या छोट्या दिरांना केला, धनुला केलाय, पण ती म्हणला की येतो 2 मिनटात आई घरी, असं म्हणल्या त्या. अगर मी आहे दादाला शोधतोय. मग मी म्हणलं बाई कसं काय असं कधी नाही ते, म्हणून मग मी दुसऱ्या त्यांच्या मित्रांना बऱ्याच जणांना कॉल केला, पण मी कॉल केला आणि उचलला नाही असं कधीच होत नाही. पण त्या दिवशी कोणच कॉल उचलणं गेलं. मग मला इतकं कसं तरी वाटायला बाई काय झालं असेल, कशामुळं, असं कधीच होत नाही, नेमकं काय झालं असं वाटू लागलं. मग नंतर मी बऱ्याच जणांना कॉल केला पण काय माहितीच नाही. पण माझ्या कॉलनीत जिथं राहते मी लातूरला, तिथल्या 1-2 बायका माझ्याकडे वर आल्या. मग काय झालं, आमच्या शेजारच्याच गावच्या आहेत 1-2 आणि आमच्या गावातले पण आहेत तिथं. मग त्या वर आल्या, मग काहीच नाही डायरेक्ट. मग मी म्हणलं बाई कसं काय फोन, त्या मला एवढंच म्हणल्या बाई घाबरू नका आणि भैयाला काहीतरी लागले वाटतं, भांडत झाले आणि गावाकडे जायचे, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. इथं आल्यावर पण मी सगळ्याला विचारलं काय झालंय, सगळे सांगायले काय नाही काय नाही, भैया आहे दवाखान्यात. नंतर मला सकाळपर्यंत काहीच माहीत नाही, डायरेक्ट सकाळीच माहीत झालं.
आता काय सरकारकडे काय मागणी आहे?
काय नाही, माझ्या मिस्टरचे जसे हाल केले तसेच त्या आरोपीचे पण हाल केले पाहिजेत एवढीच इच्छा.
3 आरोपी पकडले आहेत, अजून 3 आरोपी मात्र मोकाट आहेत. काय तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे एकीकडे म्हणतायत लाडकी बहीण, तर कुठेतरी आरोपी पकडायला उशीर होतोय?
लई उशीर होते. तात्काळ त्यांनी 1-2 दिवसात पकडलेच पाहिजेत आणि ते जर नाही पकडले, त्यांनी जर उशीर केला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरू.
तुम्हाला ह्याच्यामध्ये पोलीस ह्याच्यात जबाबदार दिसत आहेत?
हां, बरोबर, जबाबदार वाटतो.
पोलीस दिरंगाई करतायत आरोपीला पकडण्यासाठी?
हो.
तर हे सगळं संपूर्ण कुटुंब आहे, आई आहे, मुलगी आहे, पत्नी आहे. एका आईने आपला मुलगा गमावला आहे, मुलीने आपला पिता गमावला आहे, पत्नीने आपला पती गमावला आहे आणि गावाने एक आदर्श सरपंच गमावलेला आहे. समाजाने आपला एक कोहिनूर हिरा गमावलेला आहे. म्हणून आम्ही इथं आलोत, घरी आलोत. इथून हा आक्रोश, हा जो टाहो आहे आईचा, हा आक्रोश आहे, ही वेदना आहे, ती सरकारपर्यंत पोहोचावी याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. महाराष्ट्राचं पोलीस खातं खूप चांगलं आहे, याच्यासाठी ते गणलं जातं, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असं म्हटलं जातं. पण अजून देखील पोलीस आरोपींना का पकडत नाहीत? कोणाचा राजकीय वरद हसतंय का? ह्याच्यात काही राजकारण घडतंय का? नेमकं काय होतंय हे जनतेसमोर येणं गरजेचं आहे. आणि या भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुख यांच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आणि ह्या न्यायाच्या लढाईत आपलं Dnyandev Kashid Official हे जे यूट्यूब चॅनल आणि आपलं एकूणच प्लॅटफॉर्म आहे आणि मी स्वतः देखील ताकदीने, आपण सगळेच ताकदीने या कुटुंबासोबत उभा राहूया आणि दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. माझी वैयक्तिक मुख्यमंत्र्यांना देखील विनंती आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये हस्तक्षेप करून स्वतः हे आरोपी जेरबंद कसे होतील आणि ह्या परिवाराची जी मागणी आहे, कठोरातील कठोर शासन या आरोपीला व्हावं आणि तेव्हाच एका आदर्श गावच्या आदर्श सरपंचाला न्याय मिळेल अशी भावना आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण होईल.